नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून हा वेळेपूर्वीच दाखल झालेला आहे. महाराष्ट्रातही मंगळवारपर्यंत होणार आगमन. तर हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांचा काय अंदाज आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आता देशात मान्सूनची वेळेआधी जोरदार एंट्री. महाराष्ट्राच्या वेशीवर मंगळवारपर्यंत मान्सून येऊन धडकणार. शेतकऱ्यांच्या पेरणीच्या प्रश्नावर हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांचे सविस्तर विश्लेषण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता मान्सूनची देशात विक्रमी वेळेत आगेकूच, तीन दिवस आधीच आगमन, अरबी समुद्रातील विशिष्ट परिस्थिती आणि कमी दाबाचे क्षेत्र हे ठरले निर्णायक. मान महाराष्ट्रातही मान्सून लवकरच तर मे अखेरपर्यंत राज्य व्यापण्याची शक्यता. पेरणीसाठी नेमकी योग्य वेळ कोणती, तर जूनमधील पावसाचे प्रमाण कसे राहील आणि माणिकराव खुळे यांच्याकडून सविस्तर माहिती आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला जाणून घेऊया. मित्रांनो, आता राज्याच्या बहुतांश भागात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून समाधानकारक पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली असून आता सर्वांचे डोळे हे मान्सूनच्या आगमनाकडे लागले. एक दिलासादायक बातमी म्हणजे नैऋत्य मोसमी वारे हे देशात वेळेआधीच दाखल झाले असून त्यांची वाटचालही अत्यंत वेगाने सुरू आहे. येत्या मंगळवारपर्यंत म्हणजे सत्तावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या मनात पेरणी कधी करावी, जून महिन्यात पावसाची स्थिती कशी राहील, पावसाचा खंड पडेल का, असे अनेक प्रश्न उभे राहिले. या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी ॲग्रोवनसोबत दिलेली आहे. मित्रांनो, आता माणिकराव खुळे यांनी मान्सूनच्या वेळेआधीच्या आगमनाची कारणमीमांसा सुद्धा स्पष्ट केली. ते म्हणाले, सर दो सन दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून केरळमध्ये तर एक जून रोजी दाखल होणे अपेक्षित होते. सुधारित अंदाजानुसार तो सत्तावीस मे रोजी येण्याचे भाकीत होते. मात्र प्रत्यक्षात तो चोवीस मे रोजीच म्हणजे अपेक्षेपेक्षाही तीन दिवस आधीच देशात दाखल झाला आहे.